दिवाळीच्या पार्श्वभूमीवर दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या रेल्वे सुरक्षा दलानं मोठी कारवाई केली आहे. इतवारी आणि गोंदिया रेल्वे स्थानकावर विविध कारवायात गॅस सिलेंडर आणि फटाके घेऊन रेल्वेनं प्रवास करणाऱ्या एकूण सहा जणांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला. मंडळ सुरक्षा आयुक्त दीपचंद्र आर्य यांच्या मार्गदर्शनात दक्षिण पूर्व मध्य रेल्वे nagpur मंडळात ही विशेष तपास मोहीम राबवण्यात आली. दीपावलीच्या काळात रेल्वेमार्गे कोणत्याही प्रकारचे स्फोटकं अथवा ज्वलनशील पदार्थ वाहून नेण्यास प्रतिबंध असल्यानं प्रमुख स्थानकांवर आणि गाड्यांमध्ये तपासणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. गोंदिया स्थानकावर तपासणी दरम्यान विशाल धाडे या व्यक्तीकडून वीस पाकिटांमध्ये भरलेले सुतळी बॉम्ब जप्त करण्यात आले. तर इतवारी स्थानकावर संतोष राऊत याच्याकडून छोटा गॅस सिलेंडर जप्त करण्यात आला. तर इतवारी स्थानकावरच पुढील तपासणीत तीन व्यक्ती वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये मोठ्या प्रमाणात फटाके घेऊन प्रवास करताना सापडले. तर या सर्वांकडून मिळून तब्बल सोळा हजार रुपयांचा फटाक्यांचा साठा जप्त करण्यात आला. तर इतवारी स्थानकावर वीस ऑक्टोबर रोजी झालेल्या आणखीन एका कारवाईत रोशन ब्रिजवानी या व्यक्तीकडून विविध प्रकारचे फटाके जप्त करण्यात आले. या सर्वांविरुद्ध गुन्हे दाखल करून तपास सुरू आहे. तर रेल्वे सुरक्षा दलानं नागरिकांना आवाहन केलंय की रेल्वेनं प्रवास करताना कोणत्याही प्रकारचे फटाके, गॅस सिलेंडर किंवा इतर ज्वलनशील पदार्थ सोबत नेऊ नये. हे गंभीर गुन्हे असून असं आढळल्यास तत्काळ जवळच्या रेल्वे पोलिसांना किंवा रेल्वे मदत टोल फ्री क्रमांक एक तीन नऊ वर कळवावं असं आवाहन करण्यात येत आहे.